पुढची बातमी. दुष्काळी मराठवाड्यातील काही भागामध्ये न भूतो असा मुसळधार पाऊस कोसळला आणि शेतीचं घरादाराचं नुकसान झाल्यामुळे सोबत कोसळला दुःखाचा डोंगर. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं लक्ष सरकारच्या मदतीकडे लागलं होतं. आज राज्य सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. दिवाळीच्या आधी जास्तीत जास्त मदत पोहोचेल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं. पाहूया हा रिपोर्ट.
मराठवाड्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. घरात पाणी, पाण्यात संसार आणि पाण्यावर तरंगणारी स्वप्न. शिवारात विहिरी आहेत, पण विहिरीत आता काठापर्यंत गाळ आहे. बागा आहेत, पण रसाळ फळं जमिनीवर लोळण घेत आहेत. गोठे आहेत, पण फक्त खुंटीला दावी आहेत. पशुधन वाहून गेलाय. असं विदारक चित्र मराठवाड्यात पाहायला मिळालं. त्यामुळे सरकार आता या सगळ्यानंतर काय मदत जाहीर करणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अखेर सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींच्या मदतीची आज घोषणा केली.
एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत की ज्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास बत्तीस हजारापर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे. अशा बत्तीस हजार कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे. आता जी काही मदत जाते ही थेट खात्यांमध्ये जाते, त्यामुळे ही पूर्णपणे इलेक्ट्रॉनिकली ट्रॅक होते, याचा संपूर्ण हिशोब असतो. त्याच्यामुळे फक्त दहा हजार रुपये जे आपण सुरुवातीचे देतो, जे ज्यांच्या घरात पाणी घुसलंय तेच कॅश कम्पेन्सेशन असतं, ते खात्यात देतो, पण खात्यात नसेल तर कॅश देतो. बाकी सगळी आपण जी आता मदत करतो ही सगळी इलेक्ट्रॉनिकली डिजिटली खात्यामध्येच करतो आहोत, त्याच्यामुळे त्याचं पूर्ण ट्रॅकिंग होणार आहे.
ही मदत कशी राहणार यावर एक ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूया.
राज्य सरकारनं हे पॅकेज जाहीर करताना एनडीआरएफच्या निकषांपेक्षा दहा हजार अतिरिक्त मदत देत असल्याचं जाहीर केलेलं आहे, तशी घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांसाठीची ही सगळी मदत आहे, ज्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी तीन लाख सत्तेचाळीस हजार म्हणजे सत्तेचाळीस हजार रुपये रोख दिले जाणार आहेत, तर मनरेगाच्या कामातून तीन लाख रुपये हे सरकारकडून शेतकऱ्यांना आता दिले जाणार आहेत. याशिवाय गाळ भरलेल्या विहिरींसाठी तीस हजारांची मदत ही दिली जाणार आहे. गाळ संपूर्ण या पुरामुळे वाहून आलेला होता. याशिवाय रब्बीसाठी दहा हजारांच्या मदतीची घोषणा ही सरकारकडनं करण्यात आलेली आहे. यासोबतच दोन हेक्टरीची जी मर्यादा होती ती आता तीन हेक्टरवर करण्यात आलेली आहे. याशिवाय ही मदतीची घोषणा जाहीर करत असतानाच दुधाळ अर्थात जनावरांसाठी किती आणि कशी मदत जाहीर करण्यात आली आहे, ते जी दुधाळ जनावरं आहेत तर त्यांच्यासाठी सदोतीस हजार पाचशे रुपये इतकी किंमत ही ठरवण्यात आलेली आहे या पॅकेजच्या दरम्यान. तर ओढकाम करणारी जी जनावरं आहेत त्यांच्यासाठी बत्तीस हजाराची किंमत ही ठरवण्यात आलेली आहे. अनेक पशुधनाचं देखील नुकसान झालेलं होतं, ज्यामध्ये कुक्कुटपालनासाठी आता शंभर रुपये प्रति कोंबडी इतकी मदत ही जाहीर केली जाणार आहे. तर एनडीआरएफ मधील तीन जनावरांची मर्यादा ही आता या बैठकीमध्ये रद्द करण्यात आलेली आहे. तर ही मदतीची घोषणा जाहीर करत असतानाच
सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे अशी ग्वाही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिली. तामिळनाडू, पंजाब आणि कर्नाटकपेक्षा जास्त मदत Maharashtra नं दिली असा दावा Eknath शिंदेंनी केला. तर कोणताही घटक मदतीपासून वंचित राहणार नाही असा विश्वास Ajit pawar आंनी दिलाय.
दिवाळी काळी होणार नाही, सरकार काळी होऊ देणार नाही, अशा प्रकारचं भाष्य देखील आम्ही केलं होतं. आणि त्यामुळे दिवाळीपूर्वी ही मदत जी आहे शेतकऱ्यांच्या हातात गेली पाहिजे, ही भूमिका सरकारने घेतली. शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ नये, टोकाचं कुठलंही पाऊल शेतकऱ्यांनी उचलू नये, कारण शेवटी शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे.
आणि अजूनही पॅकेज जाहीर केल्यानंतर जर यदा कदाचित चुकून कुठली गोष्ट राहिली असेल, कारण तिथली तिथली भौगोलिक परिस्थिती प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते, त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आपण परत काही जर असं वाटलं तर त्याबद्दलचं म्हणजे एखादं राहून गेलं तर ते पण आम्ही इन्क्लूड करायची आमची तयारी आम्ही ठेवलेली.
सरकारनं जाहीर केलेल्या मदतीवर शेतकऱ्यांच्या आता काय भावना आहेत हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. कितीही आर्थिक मदत दिली तरी झालेलं नुकसान भरून येणं अशक्य आहे आणि याची जाणीव नुकसानग्रस्तांनाही आहे. इथून पुढे नुकसानग्रस्तांना पायावर उभं राहता येईल यासाठी सगळ्यांनीच एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. Bureau report, A B P Majha.